महाराष्ट्र प्रदेश आदिवासी काँग्रेस कमिटी आयोजित भव्य आदिवासी जनजागृती परिषदेचे आयोजन पंचवीस ऑगस्ट रोजी दुपारी एक वाजता स्थानिक वाघमाता संस्थान सभागृहात परतवाडा येथे करण्यात आले होते. या परिषदेत आदिवासी बांधवांच्या समस्या सादर करून अनेक मागण्या यावेळी स्पष्ट करण्यात आल्या. आयोजित जनजागृती परिषदेत अनेक मान्यवरांनी मार्गदर्शन केले आहे.
महाराष्ट्र प्रदेश आदिवासी काँग्रेस कमिटी आयोजित भव्य आदिवासी जनजागृती परिषदेचे आयोजन पंचवीस ऑगस्टला दुपारी एक वाजता स्थानिक वाघमाता संस्थान सभागृह परतवाडा येथे संपन्न झाली. शेतकऱ्यांना कर्जमाफी, आदिवासी पारधी समाजाला शेती मिळावी, खावटी कर्ज, घर, शाळा, जमीन आदींचे भाडेपट्टे, प्रलंबित घराची हप्ते तात्काळ अदा करावी, घरबसल्या सर्व प्रलंबित प्रकरणे मंजूर करावीत, शेतकऱ्यांचे वीज बिल माफ करावे, सर्व प्रकारच्या ग्राहकांना कर्जमाफी करावी, विजेचे दर कमी करावेत, पीक विमाच्या नावाखाली तुटपुंज्या मदतीऐवजी योग्य मोबदला द्यावा, कामगारांसाठी केलेल्या योजनांचा लाभ मिळण्यात येणाऱ्या अडचणी दूर कराव्यात, किचन सेट त्वरित उपलब्ध करून द्यावेत, कापूस, सोयाबीनसह शेतातील पिकांचे भाव वाढवावेत, योग्य नुकसान भरपाई मिळावी, शहरी आणि ग्रामीण भागातील घरांच्या किमतीतील तफावत दूर करावी, नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये अनुदान देण्याची मागणी या कार्यक्रमातून करण्यात आली. या कार्यक्रमात महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष आदिवासी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष आर एम चव्हाण यांनी मार्गदर्शन केलेत.
मेळघाटच्या ज्या काही मूलभूत समस्या आहेत, पाण्याची फार मोठी समस्या आहे, आरोग्याची फार मोठी जटिल समस्या आहे, शिक्षणाचा इथं बोजवारा वाजले वाजलेला आहे, रस्ते रस्ते नाहीत, मोबाईल घेऊन आहेत मुलांनी, टावर नाही आहे तिथे त्याला. आणि हे जे काही आपलं याला विदर्भाचं नंदनवन आपण म्हणतो ते आता भकासवन इथल्या पूर्वीच्या आमदारांनी बनवलेलं आहे. आणि त्यामुळंच महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे जे काही मान्यवर आहेत, माननीय राहुल गांधी असतील, शिवाजीराव मोघे असतील, यशोमतीताई ठाकूर असतील, बबलूभाऊ देशमुख आणि माननीय खासदार बळवंतरावजी वानखडे यांच्या आणि वरिष्ठांच्या आदेशानुसार आम्ही या मेळघाटचा विकास कसा होईल, गेल्या पंच्याहत्तर वर्षामध्ये ज्या काही मूलभूत समस्या इथे सुटलेल्या नाहीत त्या समस्या सोडवण्याचं मोठं हे आव्हान काँग्रेस पार्टीकडे आलेलं आहे. आणि काँग्रेस पार्टीची आता लाट आलेली आहे. बी जे पीनी जे काही लोकांना पंधरा लाख रुपये देतो, गॅस देतो, पेट्रोल देतो, डिझेल देतो आणि जे काही अ, खोटे आश्वासनं दिलेले आहेत. ते खोटे आश्वासन आता कालबाह्य झालेले आहेत आणि लोकांमध्ये फार मोठा रोष निर्माण झाला आहे.
आजपर्यंत पारधी समाजातील एकही व्यक्ती आमदार किंवा खासदार झालेला नाही, असे मनोगत यावेळी व्यक्त करण्यात आले.
सतत एकाच जमातीकडे हे नेतृत्व राहिलं आणि विशेषतः एकाच कुटुंबात तीन तीन चार चार वेळ हे नेतृत्व राहिलेलं आहे. तर आता सध्या तेच ते नेतृत्व आणि तीच ती जमात या मतदारसंघाचं नेतृत्व करत असल्यामुळे खालचा जो पट्टा आहे, विशेषतः पथरोट पासून तर हा जो मराठी पट्टा आहे, यांना यांना हा थोडं नेतृत्वात बदल हवा आहे. आणि मेळघाटात जी कंडिशन साठ वर्षाच्या अगोदर होती, सत्तर वर्षाच्या अगोदर होती, म्हणजे हे महाराष्ट्राची निर्मिती एकोणीसशे साठ साली झाली, ती तशीच्या तशीच आहे. ज्या काही शासकीय योजना आहेत त्या आदिवासींपर्यंत पोहोचत नाहीत. अनेक प्रकारचे अनेक जातीचे जमातीचे हे आदिवासी इथं राहतात, परंतु हो आदिवासी हा राखीव मतदारसंघ असल्यामुळे प्रत्येक जमातीचा याच्यावर हक्क आहे.
कार्यक्रमस्थळी अध्यक्षस्थानी जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष बबलू देशमुख होते. यशस्वीतेसाठी प्रशासक विलास वाघमारे, नितीन चव्हाण, समन्वय व स्वागत समितीचे अशोक चव्हाण, शालिकराम पवार, उमा भासले, राजकुमार गोबरे, धीरज सुरतने, मयुरी पुराम, रामोती मिनेश कासदेकर, रितू माणिक धाकडे, लता उपरीकर हे प्रयत्नशील आहेत.